अक्षय शिंदे हा निर्दोष होता, त्याला बळीचा बकरा बनवलं गेलं असे जर आपल्याला कोणी म्हटलं तर आपल्याला त्याच्यावरती विश्वास बसणार नाही. परंतु हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्यालाही समजेल अक्षय शिंदे हा खरंच आरोपी होता की नाही. आता हे सर्व प्रकरण चालू होतं ऑगस्ट महिन्यातील चोवीस तारखेला. बदलापूरमध्ये एक शाळा आहे, त्या शाळेचं नाव आहे आदर्श विद्यालय. शाळेचं नावही एकदम मस्त आहे. त्या शाळेतील काही चिमुरड्या मुली आपल्या घरी येऊन आपल्या आईला सांगतात, आई सूच्या जागेवर मुंग्या चावल्यासारखं होतंय. त्यामुळे घरातील आईवडील आपल्या लहान चिमुरडीला डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टर त्या ठिकाणी तिची तपासणी करतात आणि म्हणतात लैंगिक अत्याचार झाल्याचं प्रकरण दिसून येतंय. त्यानंतर हे पालक आपल्या मुलीच्याच वर्गात शिकणाऱ्या आणखी एक मुलीला विचारतात, तेव्हा ते पालक देखील असंच म्हणतात, आमच्या मुलीसोबत देखील असंच घडलंय. मग काय, पालक पोलीस स्टेशनला धाव आणि पोलिसाच्या साहाय्याने आदर्श विद्यालयामध्ये झाडी मारतात. त्यामधून एका तरुणाचं नाव बाहेर येतं, ते म्हणजे अक्षय शिंदे, वय वर्ष चोवीस. अक्षय शिंदे हा त्या आदर्श विद्यालयामध्ये एका कंत्राटी पद्धतीने सफाई कामगार म्हणून काम करत असतो. त्या ठिकाणी त्याचा भाऊ देखील काम करत असतो. मग सर्वांसमोर अशी बातमी प्रसारित होती, बदलापूरच्या आदर्श विद्यालयामध्ये सफाई कामगार करणाऱ्या एका चोवीस वर्षीय मुलाने लहान चिमुरडी मुलीबरोबर लैंगिक अत्याचार घटना घडल्याचं प्रकरण उघडीस आलं. त्यानंतर मात्र बदलापूर नागरिक अत्यंत संतापतात आणि आंदोलन करतात. बदलापूरमधील सर्व लोकल देखील जाम करून टाकतात. त्या आरोपीला तात्काळ पकडा, त्या आरोपीला तात्काळ फाशी द्या अशा जोरदार घोषणा होऊ लागतात. आदर्श शाळेतील काही जण त्याची काठीवाला दादा म्हणून ओळख सांगतात आणि त्या आधारे चोवीस वर्षीय अक्षय शिंदे याला ताब्यात घेतलं जातं. आता या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी. अक्षय शिंदे हा शाळेमधील सफाई कामगार होता. त्या ठिकाणी तो विद्यालयामधील शौचालय वगैरे साफ करायचा. शाळेमधील लहान चिमुरड्या शौचालयाला गेल्या असता त्या ठिकाणी अक्षय शिंदेने त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केला असं प्रकरण समोर आलं. पण सर्वांनी जरा एकदा विचार करा, शाळेमध्ये कोणताही सफाई कामगार एखाद्या लहान चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार करणं ही किती धोकादायक असतं. आणि ज्या वर्गामधील चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार झाले त्या वर्गातील शिक्षक त्यावेळेस झोपले होते का? त्यावेळेस त्या ठिकाणी शाळेमधील दुसरे कोणी कर्मचारी नव्हता का? बरं, अक्षय शिंदेनी फक्त एकदाच हे कृत्य नाही केलं, या घटनेला तीन वेळा केलं असं सांगितलं जातंय. मग जेव्हा ह्या घटना तीन वेळेस घडल्या होत्या त्यावेळेस शाळेमधील शिक्षक, शाळेमधील कर्मचारी आणि त्या लहान मुलीच्या वर्गातील क्लास टीचर यांचं मुलांवरती लक्ष नव्हतं का? शाळेतील कर्मचारी आणि लहान चिमुरडींनी असे सांगून अक्षय शिंदेची ओळख पटवली. मग बदलापूर पोलिसांनी अक्षय शिंदेला ताब्यात घेतले. यानंतर मात्र एक बातमी समोर येऊ लागली. अक्षय शिंदेचे दोन लग्न झाले होते आणि त्या दोन्ही बायकांनी अक्षय शिंदे हे प्रकरण उघडीस आल्यानंतर त्या दोन्ही बायकांनी अक्षय शिंदे विरुद्ध एफ आय आर दाखल केली. त्यांनी सांगितलं, आमच्याबरोबर ही अक्षयनी असंच अनैसर्गिक कृत्य केलं होतं, त्यामुळे त्या दोन्ही बायका अक्षयला सोडून गेल्या असं सांगण्यात आलं. त्यानंतर मात्र महाराष्ट्रामधील नागरिकांना पूर्ण विश्वास बसला, अक्षय शिंदे हा लहान मुलीवरती लैंगिक अत्याचार करणारा एक नराधम आहे, त्याला तात्काळ फाशी द्यावी. परंतु या दरम्यान शाळेमधील घडलेली घटना आणि शाळेमधील ट्रस्टी यांचं कुठेही नाव समोर आलं नाही. फक्त या घटनेमध्ये एकच मुलाचं नाव आलं, ते म्हणजे अक्षय शिंदे. पुन्हा काही दिवसांनी एक बातमी प्रसारित झाली. आदर्श विद्यालयामधील ज्या चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार झाले होते त्या मुलींनी अत्याचार करणाऱ्या मुलाची ओळख पटवली आहे. या घटनेनंतर मात्र आता पूर्ण विश्वास झाला होता, अक्षय शिंदे हा नराधम लहान चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार करणारा एकमेव व्यक्ती होता. जेव्हा एखादा व्यक्ती हजारो लोकांच्या नजरेमध्ये गुन्हेगार सिद्ध होतो तर त्याच्याबद्दल कोणीही चांगलं म्हणत नाही. असेच अक्षय शिंदेबरोबर घडले. कोर्टामध्ये मग याच्याबद्दल केस चालू झाली, परंतु अक्षय शिंदेवरती अजून गुन्हा सिद्ध झालेला नव्हता. त्याच दरम्यान त्याला तलोजा जेलमधून बदलापूर क्राईम ब्रांचला घेऊन चालले होते. परंतु सांगण्यात आलं, कळवा मुंब्रा बायच्या दरम्यान पोलिसांची व्हॅन आली असता हातात बेड्या असलेला, तोंडावरती कापड असलेलं चार पोलीस बाजूला असताना अक्षय शिंदेनी पोलिसांकडून बंदूक हिसकावली आणि पोलिसांवरती त्यांनी गोळीबार करण्यास सुरुवात केली. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा प्रश्न येतो, चेहऱ्यावरती कापड, हाताला हातकडी आणि बंदूक कसं काय हिसकावली? याशिवाय कोणत्याही सामान्य व्यक्तीला एखादी बंदूक हातामध्ये दिली तर त्याला ती लोड करता येत नाही. या झटापटीमध्ये अक्षय शिंदेच्या डोक्यामध्ये एक गोळी लागती आणि त्याचा मृत्यू होतो. असे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय शिंदे या नराधमाचा एन्काउंटर केला जातो. यामुळे नागरिक तर अत्यंत आनंदी होतात, महाराष्ट्र पोलिसांचं कौतुकही करतात. बदलापूरमध्ये पेढे वाटले जातात. दुसऱ्या दिवशी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी कोर्टामध्ये पोलिसांना बोलवलं जातं. त्या ठिकाणी न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण आणि पोलिसांमध्ये अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी वादावाद होतात. त्या ठिकाणी बोललं जातं, अक्षय शिंदेवरती अजून गुन्हा सिद्ध झाला नव्हता. पोलिसाच्या हातामधून एक सामान्य व्यक्ती रिव्हॉल्वर हिसकावू शकत नाही आणि त्याला ती बंदूक लोड करता येऊ शकत नाही. न्यायमूर्ती पुढे म्हणतात, पोलिसांवरती विश्वास करणं कठीण झालं आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे संजय राऊत शाळेवरती गंभीर आरोप लावतायत. त्या शाळेमधून घाणेरडे काम केले जातात आणि या पाठीमागे दुसऱ्याच कोणत्या तरी व्यक्तीचा हात आहे, परंतु तो व्यक्ती राजकारणाशी संबंधित आहे, म्हणून त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी अक्षय शिंदे याला बळीचा बकरा बनवलं गेलंय. शाळेतील लहान चिमुरड्या मुलीने अक्षय शिंदेची पटवलेली ओळख, अक्षय शिंदेच्या दोन्ही बायकांनी अक्षय विरुद्ध बोललेले वक्तव्य, हा सर्व एक बनावट प्लॅन आहे, असं संजय राऊत म्हणाले. या प्रकरणामधील अक्षय शिंदे हा मुख्य गुन्हेगार नाहीये, याच्या पाठीमागे शाळेतील काही राजकारणी लोकांचा हात आहे. परंतु अक्षय शिंदे हे कोर्टामध्ये सत्य सांगण्या अगोदरच पोलिसांनी त्याचा गेम केला. त्यामुळे खरं सत्य आता कधीच बाहेर येऊ शकत नाही, कारण की अक्षय शिंदेला शाळेमधील काय घडलं याच्याबद्दल माहिती होती आणि त्याच कारणामुळे त्याला बळीचा बकरा बनवलं गेलं. आता इथपर्यंत झालेली ही घटना सर्व ठीक होती, परंतु यामध्ये नागरिक अत्यंत आनंदी झाले, कारण की नागरिकांच्या मनामध्ये अक्षय विरुद्ध हा आरोपी सिद्ध झाला होता. जर अक्षय शिंदे खरोखरच या घटनेतील आरोपी असेल तर त्याला यापेक्षाही भयंकर मृत्यूची शिक्षा झाली पाहिजे होती. पण या पाठीमागे शाळा किंवा राजकारणी लोकांचा हात असाल तर ही घटना अतिशय दुर्दैवी घटना मानली जाईल, कारण की सरकारमध्ये आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी एखाद्या कुटुंबातील एका व्यक्तीचा नाहक बळी देणं हे अतिशय घातक ठरू शकतं. पण आता यापुढे खरंच अक्षय शिंदेचं प्रकरण समोर येईल का? तो गुन्हेगार पक्का होता हे सिद्ध होईल का? आणि तो जर गुन्हेगार नसेल तर त्या पाठीमागे कोणाचा हात होता? हे सर्व प्रश्न आता कायमचे एका गुलदस्त्यात राहतील. आणि जर अक्षय शिंदे खरोखरच आरोपी होता, त्यांनी जर हे सर्व प्रकरण केलं होतं तर महाराष्ट्र पोलीस आणि राज्य सरकारचे अभिनंदन करायला काही हरकत नाही. अशा नराधमांना यापेक्षाही भयंकर शिक्षा दिली पाहिजे, पण जेणेकरून शाळेमधील सत्य बाहेर यावं अशी सर्वांची इच्छा आहे. हे सत्य जर समोर आलं सर्वांनाही विश्वास बसेल या गोष्टीवरती.